प्रश्न तुमचे उत्तर आमचे लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक आज मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल असल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या पार्श्वभूमीवर शहरातील संवेदनशील भागात रॅपिड ऍक्शन फोर्स आणि शहर पोलीस तसेच तालुका पोलीस यांची शहरातून संयुक्तिक परेड काढण्यात आली यावेळी स्पेशल रॅपिड ॲक्शन फोर्स अधिकारी अंमलदार यांचा देखील सहभाग होता देवीखुंट आझाद मैदान मेन रोड टिळक मैदान कचेरी रोड आदी भागातून ही परेड घेण्यात आली शहरात धार्मिक आणि जातीय तेढ निर्माण होऊ नये या दृष्टीने शहरातून ही परेड काढण्यात आली असल्याचे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन आणि तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पंडलिक यांनी न्यूज लोकतंत्र एटीनशी बोलताना सांगितले न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख एवला नमस्कार आज रॅपिड ॲक्शन फोर्सतर्फे येवला शहरातील जातीयदृष्ट्या संवेदनशील ठिकाणे इथे आज रूटमार्च घेण्यात येणार आहे त्यासाठी आपल्याकडे बाहेरून जे रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी आणि अमलदार आले आहेत त्यांना आपण येवला शहर आणि येवला तालुक्याचे अधिकारी असे सर्व मिळून शहरातून रूटमार्च घेत आहोत या का आम्ही मान्य पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब अपर पोलीस अधीक्षक श्री संधू साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांचे मार्गदर्शन